की जय भवानी.
आपल्याला संपूर्ण पाहायला मिळते. हा जो दरवाजा आहे हा संपूर्ण पेशवेकालीनच आहे. म्हणजे जे किल्ल्यावर दोन तरुण दरवाजे आहेत, तरुण म्हणजे आज थोडे अलीकडच्या काळातील, त्यापैकी पहिला महादरवाजा आणि दुसरा शिवाई देवी दरवाजा, हे दोन्ही पेशव्यांच्या काळातील दरवाजे आपल्याला संपूर्ण पाहायला मिळतात. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर जी शिवाई देवीचं मंदिर आहे, या शिवाई देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांनी करून या ठिकाणी देवीची स्थापना त्या ठिकाणी केलेली आपल्याला संपूर्ण पाहायला मिळते. बाहेर जे आहे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही देवीचं जमीन होता, परंतु या किल्ल्याला अजून महत्वाचे भरपूर वारसे लाभले. त्यापैकी आता आपण ज्या वास्तूपाशी उभा आहोत ती वास्तू जी आहे याला शिवकुंज असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? शिवकुंज असं म्हटलं जातं. ही शिवकुंजाची जी वास्तू आहे स्वातंत्र्यानंतरची सर्वात महत्वाची ही वास्तू आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे तत्कालीन महाराष्ट्राचे सर्वात पहिले मुख्यमंत्री कोण आहेत?
यशवंतराव चव्हाण.
कोण आहेत? यशवंतराव चव्हाण. या यशवंतराव चव्हाणांनी या ठिकाणी उभं राहून संयुक्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी आपण एंट्री केली ही आत्ताची नव्याने बनवलेली एंट्री आहे. त्यावेळेची पूर्वाभिमुख एंट्री म्हणजे त्या ठिकाणी समोर दिसते ना आपल्याला एंट्री दिसते, त्या ठिकाणची पूर्वीची एंट्री म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली त्या ठिकाणी एंट्री ती संपूर्ण आपल्याला पाहायला मिळते. तर या स्वरूपाचा हा चौसोपी वाडा आहे. पलीकडे बदामी टाका आहे आणि त्याच्या पलीकडं कडेलोट आहे. तर आता कडेलोटाकडे आपण जाणार आहोत, पण पलीकडे बदामी टाका आहे, चक्कर मारून आपण मागे निघणार आहोत. तर हा ज्या हे जे आहे संपूर्ण या वास्तूची तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. आणि ही जी वास्तू आहे तिला बाळंतिणीची खोली असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? बाळंतिणीची खोली. आता मी तुम्हाला थोडक्यात एक दहा मिनिटं घेतो फक्त तुमचे. आता छत्रपती शिवाजी महाराज सर्वांना माहिती आहे, बरोबर? आजही आपल्या घरामध्ये आपण त्यांचं नाव घेतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की सर्वांच्या मुखातून आपसूक जय हे येतं. परंतु आता तुम्ही तुमच्या घरामध्ये आता छत्रपती शिवाजी महाराज किती वर्ष झाले?
साडेतीनशे.
किती वर्ष झाले? साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ताब्यामध्ये साधारणतः तीनशे ते साडेतीनशे किल्ले होते. त्यापैकी दीडशे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी नव्याने बांधले. कसे बांधले? नव्याने. म्हणजे त्यांनी स्वतः ते बांधून घेतले नव्याने. दीडशे ते पावणे दोनशे किल्ले त्यांनी नव्याने बांधले. म्हणजे आज जर आपण आपलं घर करायचं म्हटलं तर संपूर्ण आपलं आयुष्य निघून जाते.
आयुष्य.
त्यावेळेस महाराजांनी दीडशे किल्ले बांधले, ते पण अशा स्वरूपाचे जे की आज आठशे वर्ष झाली तरी बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. महाराजांच्या काळातले साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाले तरीही आपल्याला आज इथे संपूर्ण पाहायला मिळतात. म्हणजे काय पद्धतीने त्यांनी किल्ले बांधले असतील याचा आपण अंदाज लावू शकतो. म्हणजे ह्या संपूर्ण या कालगणना होत्या. तर आता.